आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
आमोंडी शाळेच्या शिक्षिकेला राज्याचा गुणवंत शिक्षक पुरस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आमोंडी येथे उपशिक्षक या पदावर कार्यरत असणाऱ्या सौ अलका सुनील उंडे यांना आदिवासी विभागात उत्कृष्ट कामगिरीबद्दल महाराष्ट्र राज्याचा गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. उद्या दिनांक 5 सप्टेंबर शिक्षक दिन या पुरस्काराचे वितरण मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय देवेंद्रजी फडणवीस, शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांच्या शुभहस्ते मुंबई येथे होणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फलोदे येथे त्यांनी 6 वर्ष अतिदुर्गम आदिवासी विभागात काम केले आहे. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिनोली येथे 12 वर्ष सेवा केली. सध्या त्यांना आमोंडी शाळेत एक वर्ष पूर्ण झाले आहे. अशी एकूण सेवा 19 वर्ष पूर्ण, सर्व सेवा आदिवासी विभागात झाली. जन्म पोखरी या गावचा आहे. त्यांचे सासर राजेवाडी साबळेवाडी येथील आहे. महाराष्ट्र राज्य आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त श्री सखाराम मारुती उंडे यांच्या त्या सुनबाई असून विद्यमान उपसरपंच श्री सुनील सखाराम उंडे यांच्या त्या पत्नी आहेत. यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धेत जिल्हा पातळीवर भजन स्पर्धेत प्रथम क्रमांक त्यांनी मिळवलाय. दरवर्षी नृत्य स्पर्धेत जिल्ह्यासाठी संघाची निवड, कविता गायन, परिपाठ स्पर्धा, मराठी भाषा दिन स्पर्धा, शरद मल्हार सांस्कृतिक स्पर्धा, लेझिम स्पर्धा प्रथम क्रमांक, सलग 3 वर्ष इंग्रजी अध्ययन समृद्धी स्पर्धेचे प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यासाठी संघाची निवड. 2010 मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत चार विद्यार्थी त्यांचे झळकले आहेत. राज्यस्तरीय मंथन स्पर्धेत गुणवत्ता यादीत दरवर्षी विद्यार्थी असतात. नवोदय परीक्षेत गुणवत्ता यादीत विद्यार्थी असतात. गेल्या 5 वर्षात 20 लाखांहून अधिक शैक्षणिक उठाव शाळेला मिळवून देण्यासाठी मोठे योगदान. वर्तमानपत्रात स्वतःचे लेख, शाळा पातळीवर अनेक सहशालेय उपक्रमांचे उत्कृष्ट आयोजन, शालेय उपक्रमांचे प्रकाशन. मुख्यमंत्री सुंदर शाळा स्पर्धेत 2023-24 मध्ये आमोंडी शाळेचा तालुक्यात द्वितीय क्रमांक येण्यासाठी त्यांचे मोलाचे योगदान आहे. तर MSCIT परीक्षा केंद्र मान्यता प्राप्त, सुसज्ज सुंदर इमारत, संगणक कक्ष, प्रयोगशाळा, स्वतःची आंब्याची बाग असणारी जागतिक दर्जाची शाळा म्हणजे आमोंडी. या शाळेत उत्कृष्ट काम करून शाळेत, गावात स्वतःचे एक स्थान त्यांनी निर्माण केले आहे. बालरक्षक म्हणून कामगिरी करून शाळाबाह्य मुलांची संख्या शून्यावर आणली. त्यामुळे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणेकडून सन्मान व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. मुलींची 100% उपस्थितीमुळे जिल्हा परिषदेकडून सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देखील मिळाले आहे. सन 2018-19 मध्ये तालुका आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्या. 2000 100% उपस्थिती, शाळा सिद्धीमध्ये शाळा अ श्रेणीत आणण्यासाठी मोलाचे योगदान. 90% पेक्षा जास्त विद्यार्थी A+ श्रेणीत दरवर्षी उत्तीर्ण. विभागीय स्तरावर ट्रेनिंग घेऊन तालुक्यातील 950 शिक्षकांना अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व मूल्यमापन हे ट्रेनिंग देण्याचं उत्कृष्ट कामगिरी पार पाडली. त्याबद्दल सन्मान व प्रमाणपत्र देण्यात आले.
उंडे मॅडम यांच्याशी तेज तुफान न्यूजने संपर्क साधला असता त्या बोलल्यात की विद्यार्थीप्रिय उपक्रमशील आदर्श शिक्षिका म्हणून काम करीत असताना आपल्या समोर असणाऱ्या विद्यार्थी स्वतःचेच विद्यार्थी समजून या वयात त्या वर्गात शिकत असताना आपल्या स्वतःच्या मुलांना काय काय यायला हवे ते सर्व या समोर बसणाऱ्या विद्यार्थ्यांना आले पाहिजे. त्यासाठी हवे ते कष्ट करण्याची मनाची तयारी व तळमळ नेहमीच असते. पुरस्कारासाठी काम कधीच नव्हते. आपण आदिवासी भागात शिकलो, आदिवासी मुलांच्या अडीअडचणी स्वतः अनुभवल्या होत्या, म्हणून आदिवासी भागातील मुलांसाठीच काम करायचे म्हणून संधी असूनही आदिवासीपेक्षा भाग सोडला नाही. त्यामुळे हा पुरस्कार त्या तमाम आदिवासी भागात शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा देणारा असेल. हा पुरस्कार काही सोपा नव्हता, खूप अडीअडचणी आल्या. गेल्या वर्षीही या पुरस्कारासाठी आवेदन दिले होते, परंतु मिळाला नाही. तरीही नाराज न होता यावर्षी पुन्हा पुरस्कारासाठी आवेदन केले. खूप मेहनत घेतली. काही प्रसंग असे घडले की यातून माघार घ्यावी असे वाटले, परंतु प्रेरणा देणारेही भेटले आणि मी पुढे चालत राहिले. या प्रवासात मला प्रेरणा देणारे अधिकारी, पालक, शिक्षक, मित्रमैत्रीण, माझी शाळा व्यवस्थापन समिती आणि मला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदतीचा हात देणारे माझे सर्व हितचिंतक या सर्वांचे मी मनापासून आभार मानेल. आपल्यासोबत एक अशी शक्ती असते जी आपल्याला हरू देत नाही, ती म्हणजे ईश्वर शक्ती. त्या देवबापाचे आभार मानेल. माझ्या जीवनाचा प्रवास ज्यांना ज्यांना माहिती आहे अशा सगळ्यांना प्रेरणा व प्रोत्साहन देणारा हा पुरस्कार आहे. माझा आनंद शब्दात व्यक्त करता येणार नाही. सदर पुरस्कार मिळाल्यानिमित्त प्राचार्य खराडे मॅडम यांनी काय शुभेच्छा दिल्या ते पाहूया.
याच्यानंतर श्रीमती अलका सुनील उंडे पुरस्कार स्वीकारायला येत आहे. यानंतर येणार आहे श्रीमती पुष्पा शिवराम लांडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिळवंडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. श्रीमती पुष्पा शिवराम लांडे. त्याच्यानंतर खंडू नानाजी मोरे, गुलाब रमाजी दातीर, उमाकांत हिरालाल गुरव, ओमशेखर वैजीनाथ काळा आणि श्रीमती सपना सयाजीराव हिरे यांनी तयार राहायचे.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
तुमची जी शाळा आहे, आमोंडीची जी शाळा आहे, या शाळेच्या शिक्षिका अलकाताई उंडे यांना शासनातर्फे दिला जाणारा राज्यस्तरीय जो पुरस्कार मिळालेला आहे, तो पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि हा जो पुरस्कार मिळालेला आहे, या पुरस्कार मिळाल्यामागे तुमचं पण श्रेय आहे, तुमच्या शाळेचं श्रेय आहे, गावकऱ्यांचं श्रेय आहे. तर याबद्दल थोडक्यात काय शुभेच्छा द्याल मॅडमला किंवा त्याबद्दल दोन शब्द काय बोलाल?
आमच्या शाळेतील अलका सुनील उंडे यांना आज मुंबईमध्ये राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले हा पुरस्कार मिळतोय. हे आमच्या शाळेच्या दृष्टीने खूपच भूषणावह आहे. आमच्या शाळेमध्ये गेल्याच वर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचा तालुक्यामध्ये दुसरा नंबर आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 2 लाखाचं बक्षीस मिळालेलं आहे. आणि आमच्या शाळेमध्ये सर्व भौतिक सुविधा आहेत, विद्यार्थी चांगले आहेत आणि हे सगळं करण्यामागं आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचं सहकार्य आहे, गावातील ग्रामस्थांचं सहकार्य आहे. पुणे मुंबई हे आम्हाला पाहिजे ते देतात. कम्प्युटर लॅब आहे आमच्याकडं, प्रयोगशाळा आहे, म्हणजे बाहेरूनही आम्ही ते घेऊन शाळेसाठी येतो. सोमवंशी सर आहे, त्यांनी एवढी मोठी लॅब आणलेली आहे. MKCLचं सेंटर चालू आहे आमच्या शाळेमध्ये. स्मार्ट TV आहेत सगळ्या वर्गांमध्ये, इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे आणि सर्व सुविधा आहेत. शालेय व्यवस्थापन समिती, पुणेकर, मुंबईकर हे सगळे आम्हाला आम्ही मागू ते देतात आणि शाळेमध्ये सर्व भौतिक सुविधा आहेत. या सगळ्याच्या अनुषंगाने आज आमच्या शाळेला राज्यस्तरीय शिक्षक पुरस्कार मिळतोय. त्यांचे मी खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी इथपर्यंत मजल मारली आणि सर्व शिक्षकांचं सुद्धा सगळ्यांचं सहकार्य आहे, त्यांना पण मी धन्यवाद देते. आणि हा मिळालेला पुरस्कार आमच्या शाळेच्या दृष्टीने खूपच भूषणावह आहे. धन्यवाद.
तालुक्याचे आमदार सहकार मंत्री दिलीपराव वळसे साहेबांचं आपल्या शाळेला वेळोवेळी अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपल्या तालुक्याचे आमदार या गावामध्ये प्रत्येक गोष्ट देतच असतात आणि शाळेलाही पाहिजे ते मागील ते देतात. आत्ताच एप्रिलमध्ये पूर्वाताई वळसे पाटील यांनी आमच्या शाळेला भेट दिली आणि आमच्या शाळेमध्ये MKCLचं अधिकृत सेंटर आहे. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी MSIT ला बसवले जातात आणि हे महाराष्ट्रातलं पहिलंच असं ZPचं सेंटर आहे आणि त्यांना
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.